डाॅ. दादा कोद्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण केशवनगरमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने मेन रोड, आतील रोड, बाहेरील रस्ते झाडू मारून साफ करण्यात आले. तेथील कचरा एकत्र गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. छत्रपती शिवाजी चौक, केशवनगर व लोणकर वस्ती चौकमध्ये कायमस्वरूपी ट्रॅफिक वॉर्डन ठेवण्यात आले. याचे उद्घाटन डाॅ. दादा कोद्रे यांच्या हस्ते करण्यात आले.
डॉक्टर दादासाहेब कोद्रे यांच्या वाढदिवसानिमित्त केशवनगर भागामध्ये अनेक सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले आहेत आज. आणि यामध्ये स्वच्छता अभियान असेल किंवा ई श्रम कार्ड योजना असेल, सुकन्या योजना असेल, या विविध केंद्रीय योजनांचाही आजपासून आपण या ठिकाणी शुभारंभ करत आहोत. आणि गेले अनेक दिवसापासून अनेक सामाजिक उपक्रम फ्लोरिडा इंग्लिश स्कूल यामध्ये आपण घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मग रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी असेल, अशा अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. विशेष म्हणजे जवळजवळ आपल्या लसीकरण केंद्राला 150 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 45,000च्या पुढे जवळजवळ लसीकरण या ठिकाणी अनेक नागरिकांनी केशवनगर भागातील घेतलेले आहे. याचं उद्दिष्ट एवढंच आहे की कोरोना काळामध्ये अनेक असंख्य जीव कोरोनामुळे गेले आणि प्रत्येक नागरिकापर्यंत लसीकरण पोहोचावे हे एक उद्दिष्ट ठेवून आपण लसीकरण केंद्राची मागणी केली होती. आणि या लसीकरण केंद्राला जनसेवा न्यास तसेच बाळासाहेब पॉलिक्लिनिक याच्याकडून आपल्याला सहकार्य मिळाले आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज एकही दिवस लसीकरण केंद्र बंद न ठेवता, मग दिवाळी असो, दसरा असो, या दिवशीही या ठिकाणी लसीकरण केंद्र चालू ठेवण्यात आले. कारण दादासाहेबांचा एकच उद्देश आहे की सर्वसामान्य गरीब गरजू लोकांपर्यंत लसीकरण मिळाले पाहिजे आणि त्यांचं कोरोनापासून संरक्षण झाले पाहिजे. हा एकच उद्दिष्ट समोर ठेवून आजपर्यंत आपण जवळजवळ 45,000चा टप्पा या ठिकाणी पार केलेला आहे. आज स्वच्छता अभियान घेण्यात आले, कारण अनेक गल्ल्यांमध्ये ठिकठिकाणी कचरा साचलेला असतो. प्रशासनाच्या वतीने जसं पाहिजे तसं स्वच्छता होत नाही आहे. हा एक वाढदिवसाच्या निमित्ताने उद्देश ठेवून प्रत्येक गल्ल्यामध्ये आपण दोन दोन व्यक्ती साफसफाई कर्मचारी त्या ठिकाणी पाठवून प्रत्येक गल्लीमध्ये आज स्वच्छता करून घेतली आहे. आणि ट्रॅफिक समस्या केशवनगरमध्ये खूप दिवसापासून आहे आणि त्या ट्रॅफिक समस्येचं पण एक उद्देश समोर ठेवून आपण दोन वॉर्डरन, एक केशवनगर संभाजी चौक तसेच लोणकर वस्ती या दोन ठिकाणी दोन वॉर्डरन आपण दिलेले आहेत की जेणेकरून ट्रॅफिक समस्या सुटून प्रत्येकाला वेळेवर घरी पोहोचता यावं असे वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम आपण आज या ठिकाणी सुरू केले आहेत. आणि कुठलीही बॅनरबाजी न करता फक्त सामाजिक कार्य आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत कसे होईल हा उद्देश दादांनी समोर ठेवला आणि या ठिकाणी आज सामाजिक उपक्रमांची सुरुवात केली. सर्वांच्या वतीने मी डॉक्टर दादासाहेब कोद्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.